27 मार्च 2025 रोजी मराठी तरुणाचा सत्कार केल्यामुळं मला जिल्हा उपायुक्तांनी एक हमीपत्र त्या ठिकाणी बिर्जे सरांच्या माध्यमातून आम्ही उपायुक्तांना सादर केलं होतं 5 लाखाचं. तर परवा दिवशी एक बेंगलोरवरून त्या कानडी संघटनांचा मोरख्या बेळगावात आला. त्यानं मराठी भाषिकांच्या विरोधात प्रक्षोभक विधान केलं, बेळगावची शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला. आम्ही 2 दिवस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करेल म्हणून वाट बघितली. प्रशासनानं कुठलीही कारवाई न केल्यामुळं आम्ही मार्मिक भाषेत, अतिशय संवेदनशील भाषेत त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्यावर कारवाई न करता उलट आमच्यावरच गुन्हे दाखल करत त्या ठिकाणी माझी कार आणि माझा फोन त्या ठिकाणी ताब्यात घेण्याचं काम प्रशासनाने केलं आणि त्या नोटीसचं, त्या बॉन्डचं उल्लंघन झालं म्हणून 5 लाखाचा दंड त्या ठिकाणी मला थोटावण्यात आला होता. 2 तारखेपर्यंत 5 लाख दंड भरावा, अन्यथा माझी रवानगी त्या ठिकाणी तुरुंगात होईल, अशा पद्धतीची एक नोटीस आणि त्याचबरोबर 10 लाखाचं हमीपत्र पुढच्या 6 महिन्यासाठी, असं त्या नोटीसमध्ये उल्लेख त्या ठिकाणी प्रशासनाने केला होता. त्याच्या विरोधात एक याचिका सन्मान्य बिर्जे सरांनी दाखल केली होती. त्या याचिकेला आज स्थगिती मिळालेली आहे, त्यांच्या त्या नोटीसला स्थगिती मिळालेली आहे. प्रशासन आमच्यावर सातत्यानं अन्याय करत असताना न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. न्यायालयानं परत एकदा न्यायाची बाजू तपासून आम्हाला न्याय दिलेला आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीची चळवळ ही लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाला 70 वर्ष चालू असताना कुठेतरी कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन प्रशासन कारवाई करण्याचा प्रयत्न करते, पण आम्ही न्यायानं लढत राहू आणि न्यायालय आम्हाला न्याय देईल एवढी आशा त्या ठिकाणी आम्ही बाळगतो. धन्यवाद.